नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर इकडे तुम्ही बघू शकता छान असा खरवस मी बनवलेला आहे आणि तो सुद्धा पावडरपासून बनवलेला आहे. जनरली खरवस हा चिकापासून बनवला जातो. गाईचं जे बाळंतपणानंतरचं पहिलं दूध येतं त्यापासून आपण खरवस बनवतो, पण ते सहज शक्य होत नाही. जर तुमच्या घराजवळ गोठा असेल तर तुम्ही तो वरचेवर बनवू शकता. तर आज आपण पावडरपासून कसा खरवस बनवायचा ते बघूया. इकडे कामधेनूची मिल्क पावडर आहे, त्यापासून उत्कृष्ट असा खरवस बनतो. तुम्हाला फरकसुद्धा कळणार नाही की हा चिकाचा खरवस आहे की पावडरचा, इतका तंतोतंत तो लागतो. तर त्यासाठी इथे मी अर्धा लिटर गाईचं कच्चं दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये मी हे पूर्ण पाकीट मिल्क पावडरचं घालणार आहे. हे सत्तर रुपयाचं पाकीट आहे आणि तुम्हाला ते सहज मिळून जाईल. ॲमेझॉनवर सुद्धा उपलब्ध आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. पावडर घालून झालेली आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे गूळ घालायचा आहे. तुम्हाला जसं कमी गोड जास्त गोड आवडतं त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये गूळ घालू शकता. इकडे मी पावडर गुळाचा वापर केलेला आहे. तुम्ही आपला जो रेग्युलर गूळ येतो तो सुद्धा किसून यामध्ये घालू शकता. आता हे आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. जराही मिल्क पावडरच्या गुठळ्या यामध्ये राहता कामा नये. आपल्याला सर्व गुठळ्या ह्या मोडून घ्यायच्या आहेत. आपल्या गुठळ्या इथे मोडून झालेल्या आहेत. आता तुम्ही गुळाचं प्रमाण या स्टेजला चेक करू शकता. मला थोडा गूळ कमी वाटतोय, त्यामुळे मी अजून थोडासा गूळ घालणार आहे. एक चमचा गूळ मी अजून घातलेला आहे. आता हे सुद्धा आपण छान मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घालणार आहे. तुम्ही ते जायफळ पुडाचा देखील वापर करू शकता. पण आपण एकदा छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, हा केक टीन आहे. त्यामध्ये आपण हे जे मिश्रण आहे ते गाळून घेऊया, जेणेकरून जर गुळाचे खडे किंवा गुठळ्या राहिलेल्या असतील त्या ह्यामधून वेगळ्या करता येतील आपल्याला. आता थोडंसं छान दिसावं म्हणून मी यावर केसर घालणार आहे. केसरने ह्याला छान लूक येतो, दिसायला खूप छान दिसतं, कलरही छान येतो आणि सॅफ्रनचा जो फ्लेवर आहे तोही यामध्ये उतरतो. आता हे मिश्रण आपल्याला उकडवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घेऊन एक जाळी ठेवून त्याच्यावर मी हा डब्बा ठेवलेला आहे. आता वीस मिनटं आपल्याला हे छान वाफवून घ्यायचं आहे. आपल्याला कुकरची शिटी ठेवायची नाही आहे. मध्य आचेवर आपल्याला हे वीस मिनटं छान उकडवून घ्यायचं आहे. वीस मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करून घेऊया.
वाव, तुम्ही बघू शकता खरवस किती सुंदर दिसत आहे. केसरचा जो रंग उतरला आहे, वा. आता आपण एकदा चेक करूया हा पूर्णपणे शिजला आहे की नाही. सुरीला काहीच लागलेलं नाही आहे, त्यामुळे हा छान व्यवस्थित उकडला गेलेला आहे. आता आपण हे थंड होऊ देऊया. थंड झालं की आपण ह्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता जसा चिकाचा खरवस दिसतो त्याचप्रमाणे हा पावडरचा देखील खरवस दिसत आहे. खूप सुंदर लागतो. आता हा कुकरमधून बाहेर काढल्यावर मी दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवला होता. थंड खरवसच खायला छान लागतो. आता फ्रीजमधून काढून मी ह्याच्या वड्या पाडून घेते. आपल्या वड्या पाडून झाल्या की अलगद हाताने आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतो आहे खरवस आणि तो सुद्धा पावडरचा, कोणाला कळणारही नाही. तर तुम्ही पण ह्या पावडरपासून खरवस बनवून बघा आणि बनवल्यावर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.